कन्या रास. हा आठवडा कन्या राशीच्या जातकांना कामात यश आणि प्रगती घेऊन येणारा असून तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने आणि मेहनतीने अनेक कामे यशस्वी करून दाखवणार आहात. तुम्ही घेतलेले कष्ट या आठवड्यात फलद्रूप होणार आहेत. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार असून तुमच्या आरोग्याची मात्र विशेष काळजी घ्या. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी अधिक जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या कामाची प्रशंसा सर्वतोवर होईल आणि वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. तुमच्या कामाच्या गुणवत्तेमुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत मिळून काम केल्यास अधिक यशकीर्ती संपदा मिळेल. व्यावसायिकांनी ह्या आठवड्यात कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी त्या बाबतीत जे जाणकार आहेत त्यांचा सल्ला जरूर घ्या, त्यामुळे तुमचा फायदाच होईल. तुमची आर्थिक बाजू या आठवड्यात मजबूत राहणार असून कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात अचानक धनलाभाची शक्यता आहे किंवा जुने कर्ज देखील तुमचे येणं असेल ते तुम्हाला प्राप्त होऊ शकते. गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला असून कोणताही निर्णय घाईत घेऊ नका. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे असून बजेट कोलमडणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे टाळा. या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधात गोडवा वाढणार असून तुमच्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवाल आणि नात्यात अधिक ताकद निर्माण होईल. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंबासोबत वेळ घालवणे तुमच्यासाठी आनंददायी असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत काही मतभेद असल्यास ते दूर होतील. तुम्हाला तुमच्या आईवडिलांकडून महत्त्वाचे मार्गदर्शन देखील या आठवड्यात मिळू शकते. तुमचे आरोग्य चांगले राहणार असून खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. बाहेरचे पदार्थ टाळलेले बरे. नियमित व्यायाम करा आणि योग व ध्यान याचा वापर करा. कामाच्या ताणामुळे थोडा थकवा जाणवू शकतो, तेव्हा वेळेवर विश्रांती घ्या आणि झोप पूर्ण करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून तुमच्या हुशार मित्रांची मदत जरूर घ्या. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगली बातमी ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. शिक्षक आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष करू नका. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे 1, 3 व 5 सप्टेंबर. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, तुम्ही भगवान विष्णूची पूजा करा, त्यामुळे तुम्हाला आर्थिक व शारीरिक लाभ या आठवड्यात होईल. रोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 21 वेळा जप करा, त्यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती येईल आणि तुमचे अडथळे दूर करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.